नमस्कार, मी पुण्यावरून SANGEETA TIWARI. आताच मी इंस्टाग्रामवर चित्राताई वाघ, भाजपच्या मोठ्या नेत्या, यांचा व्हिडिओ पाहिला. त्या सोनिया गांधींना नैतिकता शिकवत होत्या की त्यांनी गांधी आडनाव हे लावणं नैतिकतेला धरून नाहीये. त्यांनी मस्त हिंदीमध्ये व्हिडिओ छान केला चित्रा वाघ ताई. अहो पण चित्राताई, तुम्ही सोनिया गांधींना नैतिकता शिकवण्या एवढ्या मोठ्या नाही आहात. आणि नैतिकतेच्या गोष्टी कोणी कराव्यात? तुमच्याकडे कोणती नैतिकता आहे हो ताई? ज्या वेळेस इंडिगोनी त्रास दिला, सामान्य जनता प्रत्येक विमानतळावर परेशान होती, ना खायला प्यायला, यहाँ तक म्हणजे असं म्हणता येईल की मुलींना सॅनिटरी पॅड्स पण अवेलेबल नव्हत्या. अशा अवस्थेमध्ये लोकांचे हाल होते. आणि त्यावेळेस आपण मस्त एक प्रायव्हेट जेट चार्टर घेऊन नागपूरला चाललेला होतात. त्याचे तुम्ही मस्त फोटो काढले, आतमध्ये बसलेले, हात दाखवताना आणि बाहेर उभं राहून की बघा मी कशी चालली आहे. लाज नाही वाटत का? कोणती नैतिकता शिकवता? तेव्हा कुठं नैतिकता गेली होती? का नाही एअरपोर्टवर गेलात पहिले? का नाही लोकांना काय काय गोष्टी पाहिजे त्या पाहिल्यात? कुठं सोनिया गांधींना नैतिकता शिकवता हो तुम्ही? पहिले तुमची नैतिकता बघा. अहो तर नितेश तुमचे आता नवीन जे झालेले आहे मुख्यमंत्री बिहारचे, ते एकाचा हिजाब ओढतात मुलीचा. ही तुमची नैतिकता आहे? तुमचे जे आमदार खासदार आहेत ते काय काय रस्त्यावर बसून आणि लॉजवर करतायत, त्याचे व्हिडिओ लीक होत आहेत, ही तुमची नैतिकता आहे? तुम्ही काय शिकवता सोनिया गांधींना नैतिकता? अहो लग्न झाल्यावर बाईचं नाव बदलतं, आडनाव बदलतं. तुमचं झालं ना वाघ, पहिलं आडनाव वेगळं असेल ना? तर सोनिया गांधींनी जेव्हा पंतप्रधान राजीव गांधी यांच्याशी लग्न केलं गेल्यानंतर त्यांचं नाव झालं गांधी. ते गांधी नाव लावायचं काय? तुम्ही काय शिकवता हो शहाणपणा? त्यांना तर ते अनुसरूनच आले की लग्न झाल्यावर नवऱ्याचं नाव बाई लावते. हे संस्कार आहेत. इटलीवरनं आलेल्या बाईंना संस्कार माहिती आहेत, पण तुमच्या बऱ्याच महिलांना संस्कार माहिती नाहीयेत. नावं घ्यायला लावू नका, पण नैतिकता सोनिया गांधींना शिकवू नका. सोनिया गांधी काय आहेत ते सर्व जनतेला, सर्व जगाला माहिती आहेत. त्यामुळे उगाच काहीतरी कोणाची तरी चापलुसी करायची म्हणून व्हिडिओ बनवायचा. आणि तुम्ही मराठीत बनवला असता तरी सोनियाजींपर्यंत पोहोचला असता बरं का. आता त्या हिंदीत बॅलन्स करत करत जे बोलत होता ना, तुम्हालाही कळत नव्हतं. त्यामुळं नैतिकता तुम्ही शिकवायची गरज नाही. नैतिकता ही त्यांच्या अंगात आहे, चांगली आहे, त्यामुळे तुम्ही ते शिकू नका. पहिली नैतिकता तुम्ही स्वतःला शिकवा आणि नंतर तुमच्या आमदार खासदार पदाधिकाऱ्यांना शिकवा आणि मग पुन्हा व्हिडिओ करा नैतिकतेवर. कळलं?
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.